नमस्कार माय टू फॅमिली. तर गिरणी कामगारांबद्दल एक अपडेट येत आहे आणि ही जी अपडेट आहे ती लोकमतमध्ये प्रसिद्ध झालेली असून त्यातूनच ही अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. मफतलाल मिलचा भोंगा पुन्हा वाजणार, यंत्रमाग उभारण्याची अट शिथिल करण्याचा निर्णय हायकोर्टाने ठरविला अयोग्य. मफतलालच्या गिरणी कामगारांना पुन्हा रोजगार मिळावा या उद्देशाने कंपनीच्या 50% जागेवर 10,000 यंत्रमाग उभारण्याची अट विकासकासाठी शिथिल करण्याचा राज्य सरकारचा निर्णय अयोग्य आहे, असे म्हणत उच्च न्यायालयाने राज्य सरकारचा निर्णय रद्द केला. मफतलालच्या गिरणी कामगारांना पुन्हा रोजगार मिळावा या उद्देशाने कंपनीच्या 50% जागेवर 10,000 यंत्रमाग उभारण्याची अट विकासकासाठी शिथिल करण्याचा राज्य सरकारचा जो निर्णय आहे तो अयोग्य आहे, असे म्हणत उच्च न्यायालयाने राज्य सरकारचा निर्णय रद्द केला. न्यायालयाच्या या निर्णयामुळे मफतलालच्या गिरणी कामगारांना पुन्हा एकदा रोजगार मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. देशातील अन्य शहरांच्या तुलनेत मुंबईमध्ये सामाजिक आणि आर्थिक दरी अधिक प्रखरतेने आपल्याला अनुभवायला मिळते. येथे गरिबी आणि श्रीमंती एकत्र नांदते आणि आम्हाला त्यात भर घालण्यास सांगण्यात येत आहे. काही धनिकांसाठी गिरणी कामगार व त्यांच्या कुटुंबियांचा रोजगार, त्यांच्या उदरनिर्वाहाचा बळी देण्यास आम्हाला सांगण्यात येत आहे. मात्र आम्ही त्याला परवानगी देणार नाही. Board for Industrial and Financial रिकन्स्ट्रक्शनच्या आदेशामागे केवळ कंपनीचे पुनरुज्जीवन करणे हा नव्हे तर गिरणी कामगारांना रोजगार मिळावा हा हेतूही होता. मात्र आता आम्हाला हे सगळे अनावश्यक असल्याचे सांगण्यात येत आहे, असे न्यायालय म्हणाले. एकंदरीत हे प्रकरण काय आहे? मफतलालची सूतगिरणी बंद पडल्यावर भायखळा, माझगाव, परळ या ठिकाणी विस्तारलेल्या जागेचा ताबा राज्य सरकारने घेतला आणि भायखळ्याच्या प्राणी संग्रहालयाचा विस्तार करण्यासाठी संबंधित जागा पालिकेच्या स्वाधीन केली. मात्र मफतलालने कंपनीचे पुनरुज्जीवन करण्यासाठी BIFRकडे अर्ज केला. BIFRने त्यांच्या अर्जाचा विचार करत सरकारला गिरणीच्या एकूण जागेपैकी 50% जागेवरील आरक्षण हटविण्यास सांगितले. मात्र हे आरक्षण हटविताना सरकारने 50% जागेवर 10,000 यंत्रमाग उभारण्याची अट घातली आणि कंपनीने मान्यही केली. त्यानंतर मफतलाल आणि ग्लायडर बिल्डकॉन रिअल्टर्समध्ये करार झाला. मफतलालने ग्लायडरला जागेची पॉवर अटर्नी देत विकास करण्याची परवानगी दिली. त्याबरोबर या ठिकाणी 10,000 यंत्रमाग उभारून ते हस्तांतरित करण्याची अटही मफतलालने करारात घातली.
दरम्यानच्या काळात मफतलालने सर्व बँकांचे व कर्मचाऱ्यांचे कर्ज फेडले. यावेळी ग्लायडरने मफतलालच्या वतीने सरकारला अर्ज करत 10,000 यंत्रमाग बांधण्याची अट अनावश्यक असल्याचे पत्राद्वारे कळविले. मफतलालने सर्व देणे चुकते केल्याने यंत्रमाग उभारण्याची आवश्यकता नाही असे ग्लायडरने सरकारला सांगितले. BIFAR अस्तित्वात नसल्याने राज्य सरकारने कायदा व विधी विभागाकडून सूचना मागविली आणि त्यांनी राज्य सरकार याबाबत निर्णय घेण्यास मोकळे असल्याचे स्पष्ट केले. त्यानुसार सरकारने सप्टेंबर 2019मध्ये ग्लायडरला 10,000 यंत्रमाग उभारण्याच्या अटीतून मुक्तता केली. त्यानंतर महापालिका आयुक्तांनी त्या यंत्रमागावरील FSI वापरण्याची मुभाही ग्लायडरला दिली. अट शिथिल करण्यासाठी ग्लायडरने आपल्याला न सांगता सरकारला पत्र पाठविले आणि सरकारनेही 2019मध्ये निर्णय घेतला. कोणत्याही प्रशासकीय निर्णयाने ही अट शिथिल करता येऊ शकत नाही. DCRमध्ये सुधारणा करावी लागेल, त्यामुळे सरकारचा निर्णय रद्द करण्यात यावा अशी मागणी करणारी याचिका मफतलालने उच्च न्यायालयात केली. कंपनीबरोबरच कामगारांच्या दोन संघटनांनीही उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. कामगारांच्या हितापुढे रिअल इस्टेटला महत्त्व द्यावे असेच आम्हाला सांगण्यात आले, असे न्यायमूर्ती गौतम पटेल व कमल खटा यांच्या खंडपीठाने निकालात म्हटले आहे. विकास नियंत्रण नियमावली कामगारांच्या कल्याणासाठी नाही ते सत्य असले तरी कामगारांचे कल्याण नियमावलीद्वारे अवैध ठरविलेले नाही असेही न्यायालयाने म्हटले. तर खरंच मफतलालचा भोंगा पुन्हा वाजणार का? तर सध्या तरी इतकीच बातमी आपल्याला भेटलेली आहे जी मी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.